जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 7 डिसेंबर इसवी सन 1672 बारदेशातील मिठावर जास्त जकात बसवण्यासाठी महाराजांनी नरहरी आनंदराव यांना लिहिलेले पत्र. प्रति नरहरी आनंदराव, सर सुभेदार, तालुका कुडाळ, 7 डिसेंबर 1672. साहेबी प्रभावळीपासून कल्याण भिवंडी पावते जबर निरखाचा तह दिला आहे. बरदेशात मीठ बंदेरी आहे ती. तेथून मीठ खरेदी करून उदबी नेत आहेत. हल्ली आपणाकडे मिठाचा पाड जबर झाला. हे गोष्टी ऐकवून उदमी सर्व बारदेशाकडे जातील. तरी तुम्ही घाटी जकाती जबर बैसवणे. संगमेश्वराहून बारदेशीचे मीठ महागच पडते. ऐसा जकातीचा तह देणे. 7 डिसेंबर इसवी सन 1715 मुसलमानांच्या तावडीतून आपले राज्य मोठ्या पराक्रमाने मिळवून त्याची सीमा लाहोर आणि अमृतसरपर्यंत विस्तारण्यात बंदा बहादुरांना यश मिळाले होते. परंतु दुर्दैवाचा घालाच जणू बंदा बहादुरांवर कोसळला. मुघली सैन्याने बंदा बहादुरांना धारीवाल गावात सन 1715च्या प्रारंभापासून जवळजवळ 10 महिने वेढून ठेवले होते. अन्नधान्य, पाणी इत्यादींचा साठा जसा जसा संपत आला तसे बंदा बहादूर आणि बरोबरीच्या 794 शीख सैनिकांना जगणे असह्य झाले. अखेर सर्वांनी 7 डिसेंबर 1715ला आत्मसमर्पण केले. त्या 794 शीख सैनिकांसह बंदासिंह बहादुरांना फेब्रुवारी 1716च्या दरम्यान दिल्लीला आणण्यात आले. 7 डिसेंबर इसवी सन 1760 बळवंतराव मेहेंदळे पानिपतला ठार झाले. बळवंतराव मेहेंदळे हे पानिपतच्या युद्धात वीर म्हणून पत्करलेले एक मातब्बर सरदार होते. यांच्या सन्मानार्थ मालगुंड येथे दिनांक 1761 मध्ये ओंकारेश्वराचे मंदिर बांधले गेले. 7 डिसेंबर इसवी सन 1803 गव्हर्नर वेलस्ली स्वतः अचलापुरात तळ ठोकून बसला. 13 ते 15 डिसेंबर 1803 या 3 दिवसात इंग्रज सेनानी वेलस्ली व भोसल्यांचा किल्लेदार बेनीसिंग यांच्यात गाविलगडावर लढाई झाली. यात बेनीसिंग याला हौतात्म्य प्राप्त झाले व किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. पुढे 18 डिसेंबर 1803 रोजी झालेल्या देवगाव तहानुसार गाविलगड व नरनाळा हे दोन्ही किल्ले भोसल्यांच्या ताब्यात गेले. त्यानंतर इंग्रज व भोसले यांच्यात झालेल्या तहानुसार गाविलगड व नरनाळा किल्ले इंग्रजांकडे गेले.